माझ्या घरी ना शिल्लक असलेल्या भाज्या कोणी खायला बघत नाही, त्याच शिल्लक असलेल्या उरलेल्या भाज्यापासनं मी एक रेसिपी केली आहे. अतिशय एकदम पोटभरीची रेसिपी आहे, सगळेजण मिटक्या मारून खातील अशी ही रेसिपी आहे. चला तर मग मी करून दाखवते. शिल्लक असलेली पाटवडीची भाजी घेतली, मेथीच्या भाजीचं आळण घेतलं आणि मिक्स डाळीचं वरण घेतलं. तीनही भाज्या घरी उरलेल्या होत्या, थोड्या थोड्या मिक्स केल्या त्या तीनही भाज्या एका परातमध्ये आणि छान मॅश करून घेतल्या हाताने. ही रेसिपी तुम्ही ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्ये खाऊ शकता. हे बघा, हाताने छानपैकी कुचकरून घेतल्या भाज्या, छान खुशखुशीत होते ही रेसिपी. आता एक ग्लास गव्हाचं पीठ घेतलं, कणिक घेतली, छोट्या वाटीनी वाटीभर रवा घेतला, पांढरे तीळ घेतले थोडे, चवीनुसार मीठ घातलं. लक्षात ठेवा, भाजीमध्ये मीठ आहे, पिठापुरतंच मीठ घ्या, पिठाला जेवढं लागेल तेवढंच मीठ घ्यायचं आहे. आणि छानपैकी त्याचा एक गोळा मळून घेतला मिक्स करून. हे बघा, आपला डो तयार झाला आहे. 10 मिनिटं झाकून ठेवलं. 10 मिनिटानंतर त्यात कोथिंबीर, बऱ्यापैकी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालून छान मळून घेतलं. आणखी खूप छान लागते ही रेसिपी, कोणी ओळखणार पण नाही की ही उरलेल्या भाज्यांची रेसिपी आहे, शिल्लक असलेल्या भाज्यांची. सेमी सॉफ्ट डो तयार केला. आता याच्या छोट्या छोट्या गोळे घेऊन याच्या पोळ्या लाटून घेतल्या. मस्त खुसखुशीत पुऱ्या होतात याच्या. ह्या बघा. आणि एका डब्याच्या झाकणाने कडा वेगळ्या काढून घेतल्या, जेणेकरून छान आपल्या पुरीचा शेप येईल. हे बघा, छान गोल गोल अशा पुऱ्या तयार केल्या.
खूप छान लागते ही रेसिपी, खुसखुशीत आणि खमंग होतात ह्या पुऱ्या. हे बघा, ह्या प्रकारे कापून घेतल्या एका डब्याच्या झाकणाने. वाव, मस्त. आपल्या पूर्ण पुऱ्या लाटून झाल्या आहे. हे बघा, आता ह्या एक एक आपण तळून काढू. छान तेल कडकडीत गरम होऊ दिलं. तेल गरम झालं आहे. आता एक एक पुरी तळून काढू. छान टम्म फुगतात पुऱ्या. तेल छान कडकडीत गरम पाहिजे याला. वाव, मस्त टम्म फुगली पुरी बघा, खूप छान लागते, टेस्टी पण खूप टेस्टी लागते ह्या पुऱ्या. तुम्ही पण करून बघा अशा पुऱ्या शिल्लक भाज्यापासनं, खूप आवडेल सगळ्यांना. वाव, आणि अजिबात तेलकट होत नाही ह्या पुऱ्या. मस्त. हे बघा, सगळ्या पुऱ्या आपल्या फुगत आहे छान टम्म. वाव, बढिया. कलर पण खूप सुंदर आलाय, खरपूस असा. बढिया. कोणी ओळखणार नाही की ही शिल्लक असलेल्या भाज्यांची पुऱ्या आहे म्हणून. बढिया. वाव, मस्त. शिल्लक असलेल्या भाज्या अशा वाया जाऊ देण्यापेक्षा असं काहीतरी करून बघा, खूप छान होतात. हे बघा, वाव, बढिया. हे बघा किती छान आपल्या पुऱ्या मस्त टम्म फुगल्या आहे. वाव, खावसं वाटतं ना बघता, बघितल्याबरोबर. मस्त, बढिया. कशाही सोबत खाऊ शकता तुम्ही, चटणी बरोबर, लोणचा सोबत, टोमॅटोच्या चटणी बरोबर, किंवा काही नसलं तरी अशा पण तुम्ही खाऊ शकता. नुसत्याच पण छान लागते ह्या पुऱ्या. हे बघा, हे बघा किती छान फुगले आहे. हे बघा, मी तोडून पण दाखवली तुम्हाला. बढिया, वाव, मस्त. शिल्लक असलेल्या भाज्यापासनं पुऱ्या तुम्ही पण करून बघा. बाय.